मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, ज्यामध्ये आपल्या मुंबई किंवा नवी मुंबईमध्ये सर्वात कमी दरामध्ये सिडकोचे शॉप्स किंवा दुकाने उपलब्ध जे झालेले आहेत त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. हे आपण काही टप्प्यांमध्ये आपण आज याची संपूर्ण माहिती देणार आहोत. सिडको दुकानांचे किंवा शॉपचे फायदे काय आहेत या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर हे दर कशी, या दर किती आहेत व किती असणार आहेत याबद्दल सुविस्तर सांगणार आहोत. त्याबरोबर त्याचं क्षेत्रफळ किती असणार आहे, त्याच्यानंतर त्या नोडमध्ये ज्या ठिकाणी हे शॉप्स आहेत किंवा दुकानं आहेत याचे त्या कोणत्या नोडमध्ये आणि त्या नोडचा फायदा किंवा व्यावसायिक त्याचा फायदा कितपत होणार आहे या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर सगळ्यात शेवटी आपल्याला याचं पेमेंट कशा स्वरूपामध्ये करावं लागणार आहे या संदर्भामध्ये सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर आज आपण हा व्हिडिओ चालू करत आहोत आणि त्याबद्दल तुम्ही डॉक्टर नितीन दिघे न्यूज या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया आपण करावं, कारण आपल्याला सिडको, म्हाडा व PMRDA Pune किंवा इतर कोणत्याही योजनेच्या प्रायव्हेट बिल्डरच्या योजनेची संपूर्ण माहिती आपण या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सातत्याने देत आहोत आणि देत राहणार आहोत. ज्या पद्धतीने आपण गेल्या 6 वर्षापासून वेगवेगळ्या सिडको, म्हाडा किंवा PMRDA यांच्या वेगवेगळ्या हजारो विजेत्यांना ज्या पद्धतीने त्यांचे प्रश्न किंवा अडचणी सरकारी दरबारी किंवा मुख्यमंत्री किंवा वेगवेगळे मंत्री, वेगवेगळे पक्षश्रेष्ठी यांच्यापर्यंत जाऊन आपण सोडवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. त्याच अनुषंगाने आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून जे आपले जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा व्हावा या संदर्भामध्ये आपण आता ह्या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत आणि करत आहोत. आज आपला विषय आहे सिडको शॉप संदर्भामध्ये. तर सर्वात महत्त्वाचे सिडको शॉपचे फायदे ह्या संदर्भामध्ये जर आपण विषय हे केला तर आत्ता आपण सिडको उळवा नोड किंवा बामणडोंगरी स्टेशनच्या समोर असलेल्या साधारण 4500 घरांच्या गृहसंकुल सिडको PM पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 14 माळ्याचे हे 14 मजली असलेले हे जे गृह प्रकल्प आहे, हा गृह प्रकल्प पूर्ण झालेला असून त्याच्या खाली असलेल्या 243 शॉप्स किंवा दुकानासंदर्भात आपण इथे आज चर्चा करणार आहोत. हे जे 243 शॉप्स आहेत यांची साधारणपणे कार्पेट एरिया 190 ते 200 कार्पेटपासून साधारण 450-500 कार्पेटपर्यंत क्षेत्रफळ याचं आहे. आता याचे सर्वात महत्त्वाचे सिडको शॉपचे फायदे काय या संदर्भामध्ये आपण आता इथे घेणार आहोत आणि हा आपला आजचा मेन आणि मुद्दा आहे. त्या एक एक विषय आपण त्या संदर्भात घेणार आहोत. सिडकोची जी जे काही आपले हे असतात हे मार्केट दरापेक्षा किंवा बिल्डरपेक्षा निश्चितपणाने दुकानांची जी किंमत असते ती कमी असते. हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा सर्वसामान्यांसाठी आणि आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा असणार आहे. त्याचनंतर याच्यामध्ये कार्पेट एरिया जो आहे त्याच्यामध्ये लोडिंग नसते. लोडिंग असते पण ती लोडिंग बिल्डरपेक्षा कमी असते आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या कमी पैशामध्ये किंवा आपल्या कमी याच्यामध्ये आपल्याला जास्त आपल्याला क्षेत्रफळ आतमध्ये कार्पेट चा अर्थ आतील वापरात येणारा क्षेत्र, तर ते आपल्याला आपल्या व्यावसायिकांना त्याचा लाभ होतो. आपल्याला आपल्या दुकानामधील आतील जी क्षेत्रफळ आहे त्याच्यामध्ये लोडिंग कमी असल्यामुळे जास्त क्षेत्रफळ भेटतं आणि त्या पद्धतीने आपल्याला सिडकोचा ह्या योजनेमध्ये आपल्याला फायदा होतो. ह्या योजनेमध्ये जी सिडको उलवा बामणडोंगरीची जी योजना आहे याच्यामध्ये आपल्या सोसायटी किंवा बिल्डिंग जी 14-15 मजली जी बिल्डिंग आहे याच्यापासून बाजूला बनवलेले हे शॉप्स वेगळे आहेत, फक्त शॉप असणारे आहेत. त्याच्यामुळे त्याचा आणि गृह प्रकल्पातील सोसायट्यांचा संबंध नसणारे, यांची सोसायटी सेपरेट असण्याची शक्यता आहे. आणि त्याच्यामुळे ही त्या बिल्डिंगच्या कोणत्याही टॉवर म्हणजे आपण प्रायव्हेट बिल्डरकडे गेलो तर बिल्डिंगच्या खाली शॉप्स असतात आणि त्याच्यामुळे त्या बिल्डिंगच्या वरच्या ज्या काही ॲम्युनिटीज असतात त्याच्या सगळ्याचा त्रास आपल्याला व्यावसायिकांना होण्याची चान्सेस असतात. तर इथे पूर्णपणे 14 किंवा 15 मजली जी इमारत गृहसंकुल आहे याच्या अतिशय बाजूला म्हणजे बाजूला हे शॉप्स बनवण्यात आलेले आहे आणि अगदी स्टेशनच्या समोर, स्टेशनच्या आणि याच्यामध्ये फक्त एक मध्ये रोड आहे, साधारण 20 मीटरचा अंदाजे रोड आहे आणि याचा आपल्याला फायदा होणार आहे. त्यानंतर सर्वात मोठा फायदा जो इतर शॉप्सच्या ठिकाणी होत नाही तो शॉपचा आपल्याला इथे किंवा ह्या दुकानांचा सिडको दुकानांचा ह्या बामणडोंगरी स्टेशनच्या समोरीलचा आहे की आपल्या ज्या दुकानाच्या समोर असलेली जी जागा आहे ती सिडकोने खूप मोठी ठेवलेली आहे आणि ती जी जागा आहे त्याचा आपण आपल्या व्यवसाय करत असताना किंवा व्यवसायाबरोबरच जर आपल्याला इतर कोणते आणखी व्यवसाय जर करायचे असेल, जसं पानटपरी असू द्यात किंवा इतर आपलं वडापाव सेंटर असू द्यात, छोटंसं मुवेबल असू द्यात किंवा आपला इतर कोणतेही छोटे मोठे जे व्यवसाय ते आपल्या शॉपच्या समोर असलेल्या साधारणपणे 20 ते 30 फूट जागेमध्ये जी समोर आपल्या प्रत्येक शॉपच्या समोर जे 15 ते 20 फूट जागा जी आहे त्या उपलब्ध जागेमध्ये आपण आपलं करू शकतो. त्याचबरोबर जे आपले हॉटेलवाले आहेत ते आपले बाहेर काउंटर्स पण लावू शकतात, कारण की त्याचा तो फायदा आपल्याला होणार. लिगली तिथे आपण कन्स्ट्रक्शन करू शकत नाही, पण त्या जागेचा निश्चितपणाने आपल्याला फायदा होऊ शकणार आहे. हा आपल्या ह्या बामणडोंगरी उळवा जे आहे ह्या दुकानांचा फायदा असणार. त्याचबरोबर त्याच्यासमोर आपल्याला पार्किंग भेटल्या जाते आणि ही जी पार्किंग आहे ही पार्किंग आपल्याकडे येणारा, आपल्या व्यावसायिकाकडे किंवा आपल्या दुकानामध्ये येणाऱ्या ग्राहकांसाठी ती उपलब्ध असणार आहे, कारण ती सोसायटीची पार्किंग नाही आहे आणि सोसायटी पूर्णपणे गेटच्या आतमध्ये असणार आहे, याचाही सुद्धा आपल्याला फायदा होणार आहे. म्हणजे आपण जर व्यावसायिक आहात तर आपल्या ग्राहकांना आणि आपल्याला ठेवण्यासाठी गाडी जी पार्किंग आहे ती पार्किंग सुद्धा समोर उपलब्ध करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण जर त्या स्टेशनच्या साईडला स्टेशनची पार्किंग ही सेपरेट पार्किंग आहे, साधारण 3 ते 4 मजली असलेली पार्किंग स्टेशनची सेपरेट आपल्या शॉपच्या समोर आहे आणि त्याच्यामुळे त्याचाही आपल्याला निश्चितपणाने फायदा होणार आहे. सर्वात उळवा नोड आणि बामणडोंगरीचा फायदा आपल्या व्यावसायिकांना होण्याचं कारण असं आहे की बामणडोंगरी उळवा नोडमध्ये जे काही राहणाऱ्या पब्लिक आहे ते मध्यमवर्गीय आहे आणि हे मध्यमवर्गीय आता पूर्णपणे उळवा बामणडोंगरी जो नोड आपल्या त्या स्टेशनच्या समोर किंवा स्टेशनला लोकलसाठी जो येतोय तो अतिशय खूप मोठा समुदाय तिथे ह्या मध्यमवर्गीयांचा सकाळी तुम्ही ऑफिस टायमिंगमध्ये पाहू शकता किंवा संध्याकाळी 5 ते 7 मध्ये तुम्ही तिथे पाहू शकता. आपल्या शॉपच्या समोर हजर म्हणजे खूप मोठ्या संख्येने हे मध्यमवर्गीय आणि याचा फायदा म्हणजे ह्या नोडमध्ये जास्तीत जास्त मध्यमवर्गीय असल्यामुळे लोकलचा प्रवास करणारे, त्यामुळे स्टेशनकडे येणारे आहेत आणि स्टेशनकडे आल्यानंतर आपल्या दुकानाच्या समोर असल्यामुळे आपल्याला व्यावसायिक फायदा आपल्याला त्या स्टेशनच्या याचा निश्चितपणाने होणार आहे. त्याचबरोबर आपल्या ह्या दुकानाच्या जे ह्या गृहसंकुल जे आहे, सिडको गृहसंकुल आहे, त्याच्यामध्ये 4,500च्या पेक्षा जास्त घरं असल्यामुळे त्याच्यामुळे आपल्याला साधारणपणे जर एका कुटुंबामध्ये 4 आपण हे केले तर साधारण 15 ते 20 हजार तिथे राहण्यास आल्यानंतर ते जे आहे 15 ते 20 हजार म्हणजे गावाच्या मानाने आपण 2-3 गावं एकत्र म्हणलं एवढा मोठा म्हणजे आपल्याला त्या स्टेशनच्या येणाऱ्या पब्लिकपेक्षाही हे जे पब्लिक 15-20 हजाराने असणार आहे ते आपल्या शॉप्स किंवा आपल्या दुकानामध्ये येत असल्यामुळे आपल्या व्यवसाय वृद्धी निश्चितपणाने होणार आहे. याबरोबरच आपल्या अतिशय म्हणजे स्टेशन एका समोर स्टेशन आहे आणि पाठीमागच्या बाजूला आपल्या रिलायन्सचं जे सेज किंवा रिलायन्स आहे तिथे त्यामुळे तिथले सुद्धा एक स्टँडर्ड आणि चांगली आर्थिकदृष्ट्या सबळ असणारे तिथे ते सुद्धा आपल्या ह्या शॉप्समध्ये चांगल्यापैकी येणार आहे. आपल्या ह्या पूर्ण गृहसंकुल किंवा शॉपिंग लाईनच्या चारही बाजूला फक्त एकच बाजू नाला आहे, नाहीतर तिन्ही बाजूला रोड आहे आणि तोही मोठा मोठा रोड आहे आणि त्या मोठ्या रोडचा आपल्याला निश्चितपणाने आपल्या व्यवसाय वृद्धीमध्ये फायदा होणार आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण सगळ्या ह्या सिडकोच्या दुकानांचे फायदे पाहत असताना त्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय येतो तो म्हणजे आर्थिक. आणि आर्थिक तजवीज कोणत्याही म्हणजे सर्वात कमी दराने सिडकोने नवी मुंबईमध्ये एअरपोर्ट जवळ असलेल्या ह्या बामणडोंगरी स्टेशनच्या समोर इथे अतिशय म्हणजे साधारण 200 कार्पेट एरिया जो आहे तो साधारणपणे सिडकोने दर आकारलेले आहे 40 लाखच्या आसपास आकारलेले आहेत. तर 40 लाखामध्ये आपल्याला नवी मुंबईमध्ये आपल्या स्वप्नातलं किंवा आपलं घर सुद्धा भेटू शकत नाही, 1 BHK flat सुद्धा भेटू शकत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या व्यवसायासाठी असणारा शॉप जो करोडोंचा असतो तो आपल्याला 40 लाखामध्ये उपलब्ध करून देण्यामध्ये सिडकोने आपल्याला ही खूप मोठी आपल्याला एक संधी दिलेली आहे आणि 243 शॉप असल्यामुळे निश्चितपणाने आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. आता जर हे जे 40 लाख आहेत, 40 लाखामध्ये आपल्याला निलाव पद्धतीने, ही जी पद्धत आहे ही निलाव पद्धतीने आहे, म्हणजे आपल्या आर्थिक तरतुदीप्रमाणे किंवा आपल्या कृतीप्रमाणे आपण त्या निलावामध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने भाग घेऊ शकतो व आपण कसल्याही परिस्थितीमध्ये त्याच्यामध्ये यशस्वी होण्यासाठी आपल्या ह्या निलाव पद्धती ही आपल्याला निश्चितपणाने फायदेशीर होणार आहे. हे त्यानंतर सर्वात ह्या नोड संदर्भामध्ये आपण जर चर्चा करायची म्हटले तर बामणडोंगरी स्टेशन हे नवी मुंबई CBD नंतरचं स्टेशन, CBDच्या जवळ असलेलं स्टेशन आहे आणि एअरपोर्टपासून अतिशय म्हणजे एअरपोर्टच्या जे आपण एअरपोर्ट नंतर निघाल्यानंतर जो पहिला येणार आहे तो उळवा नोड किंवा बामणडोंगरी स्टेशनला, म्हणजे साधारणपणे आता आपण इंटरनॅशनल एअरपोर्ट नवी मुंबईचा जर विचार केला तर दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ याचा जर विचार आपण केला तर तिथे आता एक रनवे कंप्लीट होण्याच्या मार्गावर आहे आणि साधारणपणे अपेक्षित पुढच्या वर्षापर्यंत रनवे म्हणजे इंटरनॅशनल हा एअरपोर्ट निश्चितपणाने चालू होणार आहे. याचा निश्चित फायदा आपल्या ह्या बामणडोंगरी स्टेशनला होणार आहे, कारण सर्वात जवळ एअरपोर्टच्या असलेलं बामणडोंगरी स्टेशन आहे आणि त्याच्यामुळे बामणडोंगरी स्टेशनला हे जे बाहेरचं पब्लिक आलेलं निश्चितपणाने ते इतर ठिकाणी जाण्यासाठी ह्या स्टेशनचा उपयोग करणार आणि स्टेशनच्या समोर आपले हे शॉप्स आणि दुकानं असल्यामुळे निश्चितपणाने फायदा होणार आहे. त्यानंतर अटल सेतू आपल्यापासून काही आपल्या ग्राहक संकुलापासून काही अंतरावर असल्यामुळे आपल्याला मुंबईला पण जाणं अतिशय योग्य आणि सोपं राहणार आहे आणि म्हणून आपल्याला ते सुद्धा खूप फायदेशीर राहणार आहे. याबरोबरच आपल्याला ह्या स्टेशनच्या समोर असल्यामुळे वेगवेगळे जे काही फायदे आहेत, जसं आपण छोटे मोठे व्यावसायिक असू द्यात, मोठे व्यावसायिक असू द्यात, बँका असू द्यात, इतर जे काही आपले कॉर्पोरेट्स असू द्यात, ह्या सगळ्यांसाठी निश्चितपणाने फायदेशीर. कारण आता सध्या ह्या स्टेशनपासून उरण CST local आता चालू आहे आणि याचा निश्चितपणाने आपल्याला सर्वसामान्यांना आपल्या कोणत्याही व्यवसायाच्या ठिकाणी किंवा आपल्या नोकरीच्या ठिकाणी जाण्यासाठी योग्य असलेल्या ह्या गृहसंकुलामध्ये राहण्यासाठी योग्य असलेल्या आहे आणि याचाच फायदा आपल्या ह्या व्यावसायिकांना किंवा आपल्या ह्या शॉप्सला होणार आहे. यामुळे आणि इतरही अनेक कदाचित ह्या एवढ्या व्हिडिओमध्ये माझं संपूर्ण त्याचे फायदे तोटे आपण सांगू शकणार नाही आहोत, कारण हा व्हिडिओ खूप मोठ्या स्वरूपामध्ये होऊ शकतो. यामुळे आता आपण थोडक्यात तेच सांगत आहोत की सर्वात कार्पेट एरिया हा आपल्याला सिडकोमुळे कमी, म्हणजे त्या प्रायव्हेट बिल्डरपेक्षा सिडकोच्या कार्पेट एरियामध्ये लोडिंग कमी असल्यामुळे तो फायदा एक आपला महत्त्वाचा आणि सर्वात महत्त्वाचा दर कमी असलेला फक्त आणि फक्त 1 BHK फ्लॅटच्या पेक्षाही कमी दरामध्ये 40 लाखामध्ये आपल्याला असलेला हा दुकान किंवा शॉप्स आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. आणि त्यातल्या त्यात सर्वात प्राईम नोडवरती असणारा एअरपोर्ट, आंतरराष्ट्रीय एअरपोर्टच्या जवळ, अटल सेतूच्या जवळ असणाऱ्या या शॉप्समध्ये ज्यांना भाग घ्यायचा असेल टेंडर पद्धतीने किंवा ही फॉर्मची जी पद्धत आहे ह्या फॉर्मच्या पद्धतीने, तर याचं 21 मे 2024 पर्यंत आपण फॉर्म भरू शकणार आहात. आणि याकरिता काही अडचण जर आलीच तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा पत्ता आहे. आपण सर्व प्रकारची मदत आपल्याला फॉर्म ह्या शॉपचे टेंडरचा फॉर्म भरण्यापासून तर पुढे आपल्याला जर शॉपचं किंवा आपल्याला कर्ज घेण्याची गरज लागली तर कर्ज घेण्यापासून पोझिशनपर्यंत किंवा त्या शॉपच्या ताबा भेटेपर्यंत सर्व आपण मदत करणार आहोत. तर हे आपण डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर तसेच माझा ॲड्रेस जर पाहिला आणि त्याच्यामध्ये असलेला टायमिंग, माझ्या क्लिनिक टायमिंगमध्ये जर आपण आलात तर निश्चितपणाने आपल्याला मार्गदर्शन किंवा आपल्याला मदत आपण करणार आहोत. त्याचबरोबर सर्वांना कायम पडणारा जो प्रश्न आहे की मी डॉक्टर असताना ह्या क्षेत्रामध्ये का मदत करत आहे, तर त्या संदर्भामध्ये आज पुन्हा एकदा मी तुम्हाला तेच सांगत आहे की गेल्या 6 वर्षापासून सर्वसामान्यांचे प्रश्न ह्या घर स्वतःच्या घराचं स्वप्न असू द्यात किंवा आपल्या व्यवसायाचं किंवा छोटा मोठा वडापाव किंवा छोटा भाजीपाला केंद्र असणारे जे आपले सर्वसामान्य जे नागरिक आहेत यांच्यासाठी एक आपण व्यासपीठ तयार केलं आहे की त्यांच्या प्रत्येक प्रश्न अडचणी आपण इथे सोडवत आहोत आणि गेल्या 6 वर्षापासून आपण याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. आणि त्याचंच आपल्याला तुम्हाला उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर सध्या ह्या ज्या बामणडोंगरी किंवा गृहसंकुल जे आपण सिडको बामणडोंगरी गृहसंकुलाचं जर म्हणाल तर ते खारकोपर आणि बामणडोंगरी या ठिकाणी 8000 सदनिका आहेत आणि ह्या 8000 घरांच्या सदनिका असणाऱ्यांचे आपण माननीय मुख्यमंत्री किंवा 1.5 वर्ष लढा देऊन आपण तो माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून आपण 6 लाख रुपये प्रत्येकी दर कमी करण्यामध्ये यशस्वी झालो आहोत आणि त्याचा लाभ त्यांना निश्चितपणाने झालेला आहे. त्याचबरोबर स्टॅम्प ड्युटी 1000 असल्यामुळे सुद्धा ह्या 1 BHK किंवा ह्या सर्वसामान्य घरघराण्यांना त्याचा लाभ आपण त्यांना त्याचा लाभ पण आपल्याला निश्चितपणाने भेटणार आहे. तर अशा स्वरूपामध्ये आपण पाठपुरावा करत असताना यापुढे या प्रकारचे व्हिडिओज आपण निश्चितपणाने आणणार आहोत आणि ज्यांना शॉप्स किंवा आपले दुकान किंवा आपण व्यवसाय वृद्धी करण्यासाठी स्वतःच्या हक्काच्या घरात जायचं असेल तर ही सर्वात छान संधी आहे असं आपण सिडकोच्या माध्यमातून आपण सांगतो. आणि सिडकोने ही एवढी मोठी कमी दरामध्ये 40 लाखामध्ये उपलब्ध केल्याबद्दल निश्चितपणाने सिडकोचे आज आपण धन्यवाद करतो. नमस्कार, डॉक्टर नितीन दिघे आपलं DR DIGHE NEWS चॅनलमध्ये आपल्या वतीने आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.